Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने एक दिवसाचं काम बंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. यात विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, माता रमाई स्त्री रुग्णालय आणि जिल्ह्याभरातील विविध शासकीय रुग्णालयातील परिचारिका आज संपावर आहेत.
हम सब हम सब काय पाहिजे?
एक है. एक है. न्याय पाहिजे.
कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
कंत्राटीकरण रद्द वेतन त्रुटी वेतन त्रुटी दूर अरे काय पाहिजे?
झालेच पाहिजे. झाल्याच पाहिजे. झाल्याच पाहिजे. न्याय पाहिजे.
We want We want कधी पाहिजे?
justice.
कधी पाहिजे? We want We want कंत्राटीकरण रद्द, वेतन त्रुटी दूर, वेतन त्रुटी दूर, पदनाम बदल, पदनाम बदल. We want We want We want.
नमस्कार, मी शोभा रामभाऊ जाधव, मेडिकल कॉलेज Latur येथून बोलत आहे. परिसेविका या पदावर मी या हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून जे आता शासनाने 6/6/2025ला जो GR काढलेला आहे कंत्राटीकरणाचा, तो GR रद्द करावा यासाठी आमची पहिली मागणी आहे. तर त्या मागणीमध्ये जर कंत्राटी कामगार जर तुम्ही इथं शासकीय सेवेमध्ये जर घेतले तर त्यांच्यावर कोणतंही बंधन राहणार नाही. ते काय आज ड्युटी केली आणि उद्या निघून गेले हे त्याच्यामध्ये त्यांची काही रिस्पॉन्सिबिलिटी राहणार नाही, त्यांना काही पनिशमेंट भेटणार नाही. आणि जे काही रुग्ण आहेत, जे समाजातून येणारे जे गरीब रुग्ण असतात शासकीय रुग्णालयामध्ये, तर त्यांच्यावर अन्याय होईल, त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट भेटल्या जाणार नाही. आणि जे शासन म्हणजे जे काही डेथ रेटचं प्रमाण आहे ते वाढेल आणि त्याच्यामुळं जनतेच्या जीवाशी खेळणं हा एक प्रकार होऊन जाईल त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं कंत्राटीकरण हे शासनाने रोखलं पाहिजे. आणि दुसरी मागणी आहे पदनाम बदल. पदनाम बदलामध्ये शासनाला एकही रुपयाचा खर्च नसतानाही सर्वांच्या ह्याच्यात झालं त्याच्याबद्दल आमची म्हणजे ना नाहीच आहे, पण जो काही पदनाम बदल आहे तो नर्सिंग डिपार्टमेंटमध्ये पण झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
मी शीला नरहरी गोचडे, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय Latur, शाखा Latur, महाराष्ट्र सार्वजनिक आरोग्य विभाग, स्त्री रुग्णालय Latur. आम्ही आज जो संप पुकारलेला आहे तो सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये खूप साऱ्या म्हणजे <clears throat> कामामध्ये म्हणा, वेतनामध्ये म्हणा, सगळीकडे त्रुटी आढळून येतात. आम्हाला दररोजच्या कामामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर पहिला मुद्दा हा आहे की आमचा म्हणजे आम्हाला जी आमची बदली आहे, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जी बदली आहे की 6 वर्षाला ती बदली होते, तर ती म्हणजे कम्प्लिटली रद्द करण्यात यावी आणि ती फक्त विनंतीनुसारच असावी, हा आमचा मेन मुद्दा आहे. कारण त्यामुळे आमच्या जे परिचारिका भगिनी आहेत त्यांना खूप याचा त्रास होतो, त्यामुळे <clears throat> आमची ही मागणी आहे. तसेच आम्हाला बायोमेट्रिक, सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये आम्हाला बायोमेट्रिक हे सक्तीचे केले जाते, त्यामुळे हे आम्हाला नको आहे, त्यामुळे आम्हाला याच्यातून वगळले जावे. तसेच जे काही आमच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये काम करताना दररोजच्या कामामध्ये सुद्धा आम्हाला जर अतिरिक्त ज्या गोष्टी आहेत, समजा डाटा एंट्री ऑपरेटर आहे किंवा एकाच मेंबरला 2-3 विभागाचा म्हणजे कार्यभार दिला जातो, तर या गोष्टी नको आहेत आम्हाला. त्याप्रमाणे समजा जसे तुम्ही खाटा आहे त्याप्रमाणे तशी पदनिर्मिती करावी आणि पदभरती करावी. आणि त्याचप्रमाणे आमच्या सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे कोणी समजा ॲडिशनल क्वालिफिकेशनचे जे काही मेंबर आहेत त्यांना पण म्हणजे पदोन्नती देण्यात यावी आणि त्यांना त्यांच्या पदानुसार काम द्यावं, त्यासाठी आम्ही आज आंदोलन करत आहोत. आम्ही वारंवार आंदोलन करूनही आमच्या म्हणजे मागण्यांचा म्हणजे विचार केला जात नाही, त्यामुळे आम्ही आज कामबंद आंदोलन करण्याचा म्हणजे ठाम घेतलेला आहे. त्यामुळे शासनाने याकडे व्यवस्थित लक्ष देऊन आमच्या मागण्यांकडे लक्ष देऊन त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा.
नमस्कार, मी संजीव लहाने, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय Latur शाखा लातूरचा उपाध्यक्ष या नात्याने मी आज महाराष्ट्रभर जे काही संघटनेनं बंद पुकारलेला आहे त्यामध्ये आमच्या नर्सिंग कॅडरच्या वेगवेगळ्या मागण्या आहेत आणि सेपरेट मागण्या असल्यामुळं आम्ही या ह्याच्यामध्ये संपामध्ये सहभाग नोंदवत आहोत. महत्त्वाची म्हणजे याच्यामध्ये <clears throat> nursing भत्ता हा सेंट्रलप्रमाणे पाहिजे आम्हाला. सेंट्रलला जे आहे ते 7200 आहे आणि महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये कुठलाही भत्ता दिला जात नाही. सेवा तर सगळेजण सारखीच देतात, परंतु हा फरक का शासनाने करायचा? तर हा आम्हाला 7200 भत्ता मिळालाच पाहिजे. गणवेश भत्ता जे आहे ते 230 दिला जातो, तो आम्हाला 1800 पाहिजे. सेंट्रलला आहे जवळपास याच ह्याच्यामध्ये जवळपास 10,000चा फरक आहे. शासनामध्ये सेवा काय वेगळी देत नाही आहेत. महाराष्ट्रातील परिचारिका ह्या एकच सेवा देतात, सेंटरमध्ये एकच सेवा आहेत. तर हा असा भेदभाव कशासाठी करायचा शासनाने? तर हा महत्त्वाचा आमचा मुद्दा आहे. म्हणून शासनाला विनंती आहे की आमचा कुठल्याही हालतीत 7200 आणि 1800 गणवेश भत्ता मिळावा, ही संघटनेच्या वतीने आम्ही शासनास विनंती करत आहोत.
मी छाया सीताराम चव्हाण, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूरचे अध्यक्ष बोलते. आज आम्ही संप VDGMC Vilasrao Deshmukh शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातल्या 100% संपात आहेत. सुपर स्पेशालिटी 100%त आहे आणि DHS हे सुद्धा 100% संपात आहेत. आमच्या मागण्या 14 मागण्या आहेत, त्यापैकी म्हणजे सगळ्याच महत्त्वाच्या आहेत, पण त्यापैकी दोन मागण्याविषयी मी बोलते की कंत्राटीकरण. कंत्राटीकरण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शासनाला कंत्राटीकरणादाराला पैसे द्यायला आहेत आणि ज्या ड्युटी करणार म्हणजे ज्यांना परमनंट करायचे त्यांच्यासाठी शासनाकडे पैसे नाहीत, असं का बरं? कंत्राटीकरण हे एवढं चुकीची गोष्ट आहे की हा आमचा जो व्यवसाय आहे तो रुग्णाच्या जीवाशी आहे. कंत्राटी जर भरती केली त्यांच्यावर काही जबाबदारी राहणार नाही, ते त्यांच्या म्हणजे ते निघून जाते, म्हणजे पेशंटची व्यवस्थित सुविधा होणार नाही, सेवा होणार नाही. म्हणून हे शासनाला कळलंच पाहिजे की आरोग्य सेवेमध्ये ही परमनंट भरतीच झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी मागणी म्हणजे वेतन त्रुटी. आम्हाला कोरोना योद्धामध्ये सगळेजण घरी होते, पण आम्ही रुग्णसेवा देत होतो जीवाची पर्वा न करता. आमचे लहान लेकर घरी असताना सुद्धा आम्ही इथं ड्युटी करत होतो. त्यावेळेला आम्हाला वेगळे सगळे सन्मान चिन्ह देऊन आम्हाला सन्मानित करण्यात आलं. पण आता जेव्हा वेतनाचा विषय येतोय त्यात आमच्या त्रुटी आहेत. आम्हाला आमच्याच व्यवसायामधल्या काही पदाला वेतन व्यवस्थित मिळाले नाही, त्यामध्ये आम्हाला त्रुटी आहेत. आम्हाला त्या सुद्धा शासनाने त्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या वेतन त्रुटी आहेत त्या ती व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे जी भरून निघाली पाहिजे, वेतन जे आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. बाकीच्या मागण्या भरपूर आहेत, पदनाम बदल झालाच पाहिजे, बाकीच्या सगळ्या मागण्या आहेत.
मी राम सूर्यवंशी, राज्य खजिनदार, महाराष्ट्र राज्य परिचारक संघटना. आज शासनाने आम्हाला भाग पाडलेला आहे की आमच्या नर्सेस बंधू भगिनींना रस्त्यावर येण्यासाठी. त्यामध्ये कळीचे मुद्दे म्हणजे शासनाने सेवा नियम प्रवेश आणले, त्यामध्ये मुलांवरती अन्याय केला, 80-20 असा हा सेवा नियम आणला. ज्या वेळेला शासनाला गरज होती की एक शासनमान्य संघटना असताना त्या शासनमान्य संघटनेचा एक प्रतिनिधी या ह्याच्यामध्ये असला पाहिजे, समितीमध्ये असला पाहिजे आणि सेवा नियम बदलण्यासाठी किंवा सेवा नियम बनवण्यासाठी त्यांना बोलवलं पाहिजे, ते शासनाने केलं नाही. <clears throat> मंत्री महोदयाकडनं आदेश असताना देखील कार्यालयीन जे उपस्थित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी याला डावललं आणि त्यामध्ये आमच्या बंधू भगिनीवरती अन्याय होईल असा नियम आणला. 80-20 हा एक नियम त्याच्यामध्ये आणून येणाऱ्या पिढीला त्यापासून वंचित ठेवण्याचं काम शासनाने केलेलं आहे. त्यासोबत सोबत शासनाचे आमच्या वैद्यकीय मंत्र्यांनी पहिलेच नमूद केलं होते की मी तुम्हाला पदनाम बदल जाहीर करून टाकतो, हे गेल्या 6 ते 8 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, परंतु ते त्याचा देखील शासनाकडनं आजपर्यंत GR निघाला नाही. यासाठी की पदनाममध्ये कुठलीही शासनावरती आर्थिक भार येणार नाही, तरी शासन आम्हाला देऊ इच्छित नाही. हे त्यांचे जे धोरण आहेत ते निषेध करण्यासाठीच आहेत आणि वेगवेगळ्या मागण्यासहित आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहेत. त्यामुळे शासनाचा आम्ही आज निषेधच करतो.
कंत्राटीकरण रद्द, वेतन त्रुटी दूर, वेतन त्रुटी दूर.
गणवेश भत्ता, गणवेश भत्ता, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा हम सब कोण म्हणतंय देत नाही?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेचा. We want, we want. काय पाहिजे? काय पाहिजे? कधी पाहिजे?